नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पुन्हा एकदा आपण अल्पसंख्याक संस्थेच्या जाहिराती घेऊन आलेलो आहे मित्रांनो, शाळेच्या जाहिराती. तर बघा मित्रांनो, पहिले तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की मित्रांनो आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्रामधल्या जेवढ्या पण अल्पसंख्याक शाळा दर्जाप्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो, सर्वांच्या शाळेच्या सर्व शाळेच्या जाहिराती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहावयास भेटेल मित्रांनो. चला मग आपण सुरुवात करू जाहिरात बघण्यासाठी. बघा, सोलापूर जिल्हा समाजसेवा मंडळ सोलापूर जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा, कन्नड अल्पभाषिक संस्था संचलित आहे मित्रांनो. संस्थेचे विविध माध्यमिक शाखेतील खालीलप्रमाणे शिक्षण सेवकाची रिक्त पदे भरायची मित्रांनो. तर बघा, रिक्त पदे कोणकोणते आपण बघू. माध्यमिक विभागाची अनुदानित माध्यमिक विभाग मित्रांनो, तो बी अनुदानित ते बघू शकता. शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे तुम्हाला पात्रता HSC किंवा BA किंवा BSc DTEd पात्रता आहे मित्रांनो. सोबतच तुम्हाला TET आणि CTET सुद्धा अनिवार्य आहे. त्यानंतर सब्जेक्ट बघू शकता, विषय सर्व विषयासाठी पदाची संख्या 1 आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा शिक्षण सेवकाचं पद आहे, BA किंवा BSc D.Ed किंवा B.Ed. पण मित्रांनो बघा, TET किंवा CTET तुम्हाला अनिवार्य आहे. सर्व विषयासाठी पदाची संख्या 2 आहे मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो, बघा BA किंवा MA BPEd अनिवार्य आहे मित्रांनो 9वी 10वीसाठी. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला TET किंवा CTET अनिवार्य नाही मित्रांनो. इथं बघू शकता, विषय इंग्रजी किंवा शारीरिक शिक्षण इथं दिलेलं आहे. पदाची संख्या 1च आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, शिक्षण सेवकाचं पद आहे, BA किंवा MA B.Ed 9वी आणि 10वीसाठी. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला TET किंवा CTET आवश्यकता नाही मित्रांनो. आणि विषय बघा मराठी आहे, पदाची संख्या 1 आहे मित्रांनो. पदाची संख्या किती मित्रांनो? 1 पदाची संख्या दिलेली आहे मित्रांनो. तर बघा, तरी सुगो पात्र उमेदवारांनी सर्व जे तुमचे जे अर्ज असेल शैक्षणिक प्रमाणपत्राच्या मूळ व सत्यप्रतीसह शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता संतोष भीमराव पाटील महाविद्यालय मंदूप, तालुका दक्षिण सोलापूर येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात होत्या मित्रांनो, तुमच्याकडे जर या पदांबद्दल त्यांची जी पात्रता दिलेली आहे, तुमची जर पात्रता जर असेल, तुमच्याकडे शैक्षणिक प्रमाणपत्र जर असेल, मूळ डॉक्युमेंट्स आणि सत्यप्रतीसह तुम्हाला शुक्रवारी 4 तारखेला तुम्हाला ठीक 10 वाजता तुम्हाला संतोष भीमराव पाटील महाविद्यालय, मंदूप, तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं. बघा मित्रांनो, मुलाखत होणार आहे मित्रांनो, मुलाखतीसाठी तुम्हाला हजर राहायचं आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मुलाखत द्या. अल्पसंख्याक अनुदानित शाळा आहे मित्रांनो. नेक्स्ट आहे मित्रांनो, बघू शकता, शिक्षक व लिपिक पाहिजे. याच्यामध्ये नूतन शिक्षण प्रसारक मंडळ, बोराळे, तालुका मंगळवेढा संचालित अल्पभाषिक संस्था आहे मित्रांनो, मायनॉरिटी एज्युकेशन इन्स्टिट्यूट बघू शकता. नूतन हायस्कूल बोराळे, तालुका मार्तुलिंग हायस्कूल सिद्धापूर या प्रशालेत खालील काही पदे भरायची मित्रांनो. बघा, शिक्षण सेवकाची पदे दिलेली, शैक्षणिक पात्रतासुद्धा दिलेली, HSC D.Ed, HSC D.Ed पाहिजे मित्रांनो. सायन्ससाठी बघू शकता, TET आणि तुम्हाला CTET अनिवार्य आहे मित्रांनो. विषय सर्व विषयासाठी दिलेले, पदाची संख्या 2 आहे आणि अनुदानाचा प्रकारसुद्धा दिले बघू शकता. इथं 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. त्यांचं नेक्स्ट शिक्षण सेवक आहे, BSc B.Ed पाहिजे मित्रांनो. या ठिकाणी बघा, BSc B.Ed या ठिकाणी कोणत्या प्रकारे TET किंवा CTETचा तुम्हाला उल्लेख केलेला नाही मित्रांनो. बघा, इथं विषय काही दिलेला नाही, पदाची संख्या 1 आहे, 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. वरील सर्व पदाकरिता गरजू उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी नूतन हायस्कूल बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे तुम्हाला वार दिनांक मंगळवारी बघा 1 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक 10 ते 1 या वेळेत साक्षांकित व मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो की तुम्हाला नूतन हायस्कूल बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे तुम्हाला मंगळवारी हजर राहायचं मित्रांनो. 1 जुलै 2025ला तुम्हाला हजर राहायचं आहे. सकाळी किती वाजता? ठीक 10 ते 1च्या दरम्यान. आणि तुमचे मित्रांनो जेवढे पण तुमचे साक्षांकित किंवा मूळ प्रमाणपत्र असेल त्या तुम्हाला हजर राहायचे मित्रांनो. ते तुमचे जेवढे पण कागदपत्र असतील ते घेऊन मुलाखत होणार आहे मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं स्वखर्चाने. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हजर राहू शकता मित्रांनो. नेक्स्ट आहे मित्रांनो बघा, 100% अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, गंगाराम नाईक कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आंबे धानोरा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूरची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी आपण बघू शकता बरेचसे काही उच्च प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवकाची काही पदे दिलेली.
बघा, उच्च प्राथमिक शिक्षक, सॉरी, उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवकाचं पद आहे. पदाची संख्या 1 आहे. या ठिकाणी आपल्याला दिलेलं MSc B.Ed पाहिजे मित्रांनो. बघा, रसायनशास्त्रामध्ये तुमचे जे वेतन आणि भत्ते असणार ते शासनाच्या नियमानुसार राहील. शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्या पदास नियमानुसार अनुदेय राहतील मित्रांनो. मानधन लक्षात असू द्या. प्रवर्ग दिलेला आहे भजब 1, भजब 1. तरी इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या शैक्षणिक अर्हता कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह दिनांक 9 जुलै 2025पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करायचा मित्रांनो. तुम्हाला बघा 9 तारखेच्या आतमध्ये, 9 जुलै 2025च्या आतमध्ये तुम्हाला अर्ज करायचा मित्रांनो त्या पत्त्यावरती. खाली तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, बघू शकता. बघा, पत्रव्यवहाराचा पत्ता दिलेला, सेक्रेटरी श्री लालबहादूर शास्त्री शिक्षण मंडळ, स्थित गजानन मंदिर रोड, वार्ड नंबर 53, प्लॉट नंबर 16, नेन्सी बघा विल्ला समोर, बापटनगर, चंद्रपूर तालुका, जिल्हा चंद्रपूर, 442401 हे तुमचा पिन नंबर आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पाठवू शकता मित्रांनो. ॲप्लिकेशन चांगली अपॉर्च्युनिटी, अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. सॉरी मित्रांनो, या ठिकाणी उल्लेख तसा काही केलेला नाही मित्रांनो, पण 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. नेक्स्ट जाहिरात अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो. बघा, प्रताप शिक्षण प्रसारक मंडळ पिंपरी फॉरेस्ट रामनगरद्वारा संचालित स्वर्गीय बाबासाहेब नाईक विद्यालय पिंपरी फॉरेस्ट, तालुका कारंजा, जिल्हा वाशिमची जाहिरात आहे मित्रांनो. चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, बघू शकता. पदाचे नाव दिले शिक्षण सेवक 9वी ते 10वीसाठी मित्रांनो, 2 पदे आहे मित्रांनो. माध्यमसुद्धा तुम्हाला मराठी दिलेलं आहे. अनुदानाचा प्रकार बघा, 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. पात्रता बघा, BSc लागते मित्रांनो, BSc B.Ed किंवा BA B.Ed, म्हणजे गणिताची आणि इंग्रजीची अशा 2 जागा आहे मित्रांनो, बघू शकता. मानधनसुद्धा बघू शकता, मानधनसुद्धा इथं दिलेलं आहे बघा. या ठिकाणी 18,000 रुपये मानधन असेल तुम्हाला मित्रांनो शासनाच्या नियमानुसार. त्याच्यानंतर बघा, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो 6 ते 8साठी 2 पदे, माध्यम मराठी दिलेलं आहे. 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. दिले BSc किंवा BA B.Ed. पण मित्रांनो बघा, 6 ते 8साठी तुम्हाला TET paper second हा उत्तीर्ण अनिवार्य आहे मित्रांनो. नंतर मानधन इथं बघू शकता 16,000 रुपये मानधन आहे शासनाच्या नियमानुसार. रिक्त व्हायचं कारण बघू शकता, सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेलं पद आहे मित्रांनो. तर बघा, सदर पदभरती मान्य शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद वाशिम यांच्या मान्यतेच्या अधीन राहून करण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी 4 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता सर्व मूळ कागदपत्रासह मुलाखतीत स्वतः उपस्थित राहावे. कोणताही प्रवास भत्ता व मानधन दिले जाणार नाही, लक्षात असू द्या. मुलाखत स्थळ दिलेले स्वर्गीय बाबासाहेब नाईक विद्यालय, पिंपरी फॉरेस्ट, रामनगर, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिले, तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा साधू शकता मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो. <clears throat> बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांमध्ये जेवढ्या ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये तुम्ही शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना याचा फायदा पडेल मित्रांनो. म्हणजे भावी शिक्षकांनो, तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची मुलाखत देऊ शकता. धन्यवाद.